आज काय?
आज बटाटे उकडायला टाकलेले.
आलू पराठा?
नाही नाही, बटाटे उकडायला टाकले की आलू पराठाच असतो का?
मगाशी सई दिदी म्हणत होती, म्हणून म्हटलं आलू पराठा होतोय का आज?
नाही, तुमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, मी राहिलेली आहे. आणि आता दुपारी पराठा वगैरे होत नसतो, माझा उपवास आहे. साबुदाणा मी भिजत ठेवलेला आहे, तर खिचडी करायची होती, पण म्हटलं खिचडीच्या ऐवजी मी काय करते, साबुदाणा वडे करते. माझी तर मज्जा होईलच, पण माझ्याबरोबर तुमची सुद्धा होईल हो. म्हणून म्हटलं चला आज वडे करूया.
होईल, बरोबर आहे, पण जरा ते फुटाफुटीचं टेन्शन वाटतं जरा.
नाही नाही, वडे फुटतात तेलामध्ये गेल्यानंतर असं बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं, पण ते फुटू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे किंवा कुठली, असं काही नसतं की एखाद्या रेसिपीमध्ये खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्स असतात, फक्त एखादीच महत्त्वाची गोष्ट असते, ती जर लक्षात ठेवली ना तर अगदी व्यवस्थित असे वडे तयार होतात. आणि ते कशा पद्धतीनं करायचे हे तर तुम्हाला मी सांगतेच, तुमच्याबरोबर बघणाऱ्यांना सुद्धा सांगते की साबुदाणा वडा छान टम्म फुगलेला व्हावा, त्याचबरोबर तो तेलामध्ये गेल्यानंतर अजिबात फुटू नये याच्यासाठी काय केलं पाहिजे. सकाळी एक वाटी साबुदाणा मी भिजत ठेवलेला होता आणि इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा आपल्याला हा भिजलेला हवा साबुदाणा वड्यासाठी. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. फक्त हे शेंगदाणे वापरत असताना काय करायचं, हलकी अशी त्याची भरड काढून घ्यायची, खूप जास्त एकदम बारीक वाटून घ्यायचे नाहीयेत. मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत पाव कप, याच्याऐवजी तुम्ही भाजलेले सुद्धा घेऊ शकता. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण पूर्णपणे थंड होऊ दिलेला आहे. तर इथं आपला बटाटा अशा पद्धतीनं शिजला गेलेला आहे किंवा वाफरला गेलेला आहे. आज आपण एक वाटी साबुदाणा भिजत ठेवला होता आणि त्याच्यापासून साबुदाणा वडे तयार करतोय. तर त्याच्यासाठी मध्यम आकाराचे 4 बटाटे आपण खिसून घेत आहोत. या बाउलमध्ये हा साबुदाणा आपण टाकून घ्यायचा आहे. मिरचीचं प्रमाण हे पूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्हाला हा वडा किती तिखट करायचा आहे त्या हिशोबाने. दाण्याची भरड, चवीनुसार मीठ. आता जसं की वडा फुटण्याचं जे कारण आहे ना ते इथेच आहे या स्टेपमध्येच. ज्यावेळेस तुमचा बटाटा आहे ना जास्त शिजला जातो तर हे जे आपण मिश्रण तयार करतोय ना ते थोडंसं पातळसर किंवा लूज झालंय असं आपल्याला वाटतं. आणि जर तशा पद्धतीचं झालं ना तर मग तुमचा वडा तेलामध्ये गेल्यानंतर फुटतोच. तर त्याच्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण बटाटे उकडून घेतो ना त्यावेळेस बटाटा 100% शिजवून न घेता 90% शिजवून घ्यायचा. काय होतं, बटाटा जर जास्त प्रमाणात शिजला गेला तर त्याच्यामध्ये अर्थातच पाण्याचा अंश जास्त राहतो आणि तो पाण्याचा अंश ज्यावेळेस तेलामध्ये जातो त्यावेळेस आपण जे म्हणतो ना बाष्पीभवन, तर तशा पद्धतीची प्रक्रिया होते. ते पाणी किंवा ते ती वाफ बाहेर यायला बघते कुठनं तरी आणि मग तेलामध्ये आपला वडा फुटतो. तर त्याच्यासाठी काय महत्वाचं आहे की आपला बटाटा थोडासा कमी प्रमाणात शिजवून घ्यायचा आणि तो खिसून घ्यायचा, म्हणजे छान एकत्रित पण होतं, एकत्रित व्हायला सुद्धा काही अडचण येत नाही आणि वडा सुद्धा फुटत नाही. आता वडे थापून घेऊ. तेल आपण गरम होण्यासाठी ठेवलेले, तर त्यातलंच तेल थोडंसं हाताला लावून घेते, कारण की आणखी ते गरम झालेलं नाहीये. तर आता हा वडा आपण तयार करून घ्यायचा आहे किंवा वळवून घ्यायचा आहे, लहान मोठा तुम्हाला जशा पद्धतीचा हवाय तसा. आणि वडा वळवताना पण आहे ना थोडासा त्याला दाबून वळवायचं बरं का, म्हणजे त्याच्या आतमध्ये कुठलाही असा गॅप राहिला नाही पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं तेल आपल्याला गरम हवंय. तेल झालं ना मग मात्र गॅसचा फ्लेम लो करायचा. आणि नेहमी जसं की मी सांगते, जेव्हा पहिली बॅच असते ना तर अगदी थोड्याशा कमी प्रमाणात सोडायचं. साबुदाणा वडा ज्यावेळेस आपण तेलात सोडतो ना तर लगेचच त्याला उलटणं किंवा चमचा लावायचा नाही, त्याला हलकासं त्याचं जे वरचं आवरण आहे ते थोडंसं कडक झालं पाहिजे किंवा असं एकमेकांना त्यांनी बांधून घेतलं पाहिजे, त्याच वेळेस त्याला उलटणं लावायचं. नाहीतर मग काय होतं, उलटण्याला ते जे आपलं पीठ आहे ना साबुदाण्याचं किंवा बटाट्याचं ते चिटकून बसतं. तर त्याच्यामुळे काय करायचं, त्याचं वरचं आवरण थोडंसं होऊ द्यायचं तयार आणि नंतर मग त्याची पलटी करायची. परत काय करायचं माहितीये का, गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मीडियम टू लो फ्लेम करत राहायचं, म्हणजे थोडासा कमी थोडासा जास्त असं करत राहायचं आणि हा वडा तळत राहायचं. एकसारखा त्याला जर रंग आणायचा असेल ना तर अशा पद्धतीनं त्याला एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, अशा पद्धतीनं पलटी करत राहायचं. साबुदाणा वडा आतनं शिजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, तर त्याच्यामुळे लो फ्लेमवरती अशा पद्धतीनं आपण त्याला तळत राहिलं ना तर वरचं आवरण छान मस्त कुरकुरीत होतं आणि आतलं सुद्धा वाफललं जातं. आता इथं आपली दुसरी बॅच तयार होतीये, तोपर्यंत तुम्हाला आपले पहिले वडे दाखवते की कशा पद्धतीचे छान मस्त कुरकुरीत असे होत आहेत. आवाज ऐकू येतो? गरमागरम असे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आतमधनं व्यवस्थित असा वाफलला गेलेला आहे आणि वरून छान कुरकुरीत झालेला आहे.
मस्त अप्रतिम असा आपला हा वडा झालेला आहे. वरून छान कुरकुरीत लागतोय, आतमध्ये याची टेस्ट मस्त झणझणीत अशी झालेली आहे. नक्की ट्राय करा.